या मुलीने वयाच्या 7व्या वर्षापासून वेबसाईट आणि ॲप्स बनवायला सुरुवात केली आणि आज वयाच्या अवघ्या 14व्या वर्षापर्यंत तिने 6 वेबसाईट, 5 ॲप्स आणि स्वतःची 5 पुस्तकं लिहिली आहेत. इतकेच नाही तर इंडिया आणि एशिया बुक ऑफ रेकॉर्डमध्ये तिने स्वतःचं नाव कोरलं आहे. अशी ती म्हणजे आदिश्री अविनाश पगार. ही गोष्ट आहे छोट्या मुलीच्या मोठ्या स्वप्नांची. आपण रोज मुलांना मोबाईलवर गेम खेळताना पाहतो, पण ही मुलगी गेम नाही तर समाज बदलण्यासाठी वेबसाईट्स आणि ॲप्स तयार करते. आदिश्रीचा प्रवास सुरू झाला एका साध्या टीव्ही कार्यक्रमाने.
माझी सुरुवात ही पाणी संवर्धन करण्याच्या वेबसाईटपासून झाली. मी जेव्हा पहिलीच्या उन्हाळ्याच्या सुट्टीत होती तेव्हा एक स्पेशल कार्यक्रम टीव्हीवरती यायचा, तुफान आलया. तर त्या कार्यक्रमापासून प्रेरित होऊन माझ्या डोक्यात ही कल्पना आली की आपण जर वेबसाईटमधून लोकांना पाणी वाचवण्याचा संदेश दिला तर हे मेसेज खूप इफेक्टिव्ह पद्धतीने सगळ्यांपर्यंत पोहोचेल.
घरचं वातावरणही वेगळंच. वडील सॉफ्टवेअर इंजिनियर. त्यांच्या क्लासमध्ये बसताना लहानशी आदिश्रीला कळालं, कोड कठीण नाही.
माझ्या आईवडिलांकडून खूप सपोर्ट आणि पाठिंबा होता. माझे वडील सॉफ्टवेअर इंजिनियर आहेत. ते त्यावेळेला इंजिनिअरिंगच्या स्टुडंट्सला ट्रेनिंग द्यायचे. तर तेव्हा मला त्या पर्टिक्युलर सब्जेक्टमध्ये खूप रुची होती. त्याच्यामुळे मी त्यांच्या क्लासेसमध्ये जेव्हा ते क्लासेस घ्यायचे तेव्हा मी तिथे बसायची आणि मला प्रोग्राम सहज समजायचे त्यांनी शिकवले तेव्हा.
आणि मग सुरू झाली तिची खरी धडपड. खेळण्याच्या वयात तिने समाजासाठी डिजिटल टूल्स तयार केली. पाणी, झाड, आरोग्य, वाहतूक, मुलांचं शिक्षण, जिथे समस्या तिथे आदिश्रीचं डिजिटल समाधान, असं अनोखं समीकरणच बनलं होतं.
तर वेबसाईट बनवण्यासाठी आपण बुटस्ट्रॅप लँग्वेज वापरली आणि आता ॲप बनवण्यासाठी अँड्रॉइड ॲप कसं बनवायचं याच्यासाठी मी माझ्या वडिलांकडून शिकली की ते ॲप कसं बनवायचं. तर मी आत्तापर्यंत 5 ॲप्स आणि 6 वेबसाईटची निर्मिती केलेली आहे. माझं पहिलं ॲप म्हणजेच वॉटर सेन्सेशन. याच्यात पाणी संवर्धनाबद्दल मी इन्फॉर्मेशन दिलेली आहे. माझं दुसरं ॲप म्हणजेच ऑक्सिजन राईट टू ब्रीद. या ॲपमध्ये झाडांच्या संवर्धनाबद्दल मी माहिती टाकलेली आहे. माझं तिसरं ॲप म्हणजेच फ्लॅग्स ऑफ कंट्रीज. याच्यात विविध देशांमधले जे फ्लॅग्स असतात किंवा त्यांचं क्षेत्रफळ, त्यांची माहिती याच्याबद्दल मी त्या ॲपमध्ये इन्फॉर्मेशन टाकलेली आहे. माझा चौथा ॲप म्हणजेच स्कूल चले हम, जे UKG LKGचे विद्यार्थी असतात त्यांच्यासाठी हे युजफुल आहे हे ॲप स्कूल चले हम. आणि पाचवं ॲप म्हणजेच ट्रॅफिक रूल्स. तर जे रस्त्यांवरून जाताना आपल्याला विविध चिन्ह बघायला भेटतात रस्त्यावर, तर त्याचा मिनिंग काय असतं किंवा ते कसं इम्पॉर्टंट आहे आणि वेगवेगळ्या नेमप्लेट्सवरती जे रिजन्स असतात, सपोज MH15 वगैरे, तर त्याच्याबद्दल त्या ॲपमध्ये इन्फॉर्मेशन दिलेली आहे. मी 6 वेबसाईटसुद्धा बनवलेली आहे. माझी पहिली वेबसाईट ही पाण्याच्या संवर्धनाबद्दल होती. दुसरी वेबसाईटसुद्धा झाडांच्या संवर्धनाबद्दल आहे आणि त्याच्यात एक QR कोडचा प्रोजेक्ट पण आहे. तर आपण झाडांना कसं बोलकं बनवू शकतो, त्यांच्याबद्दल आपण इन्फॉर्मेशन अजून सगळ्यांपर्यंत कशी पोहोचू शकतो आणि जवळपास 10 सेकंदातच कोणत्याही झाडाची इन्फॉर्मेशन कशी आपण घेऊ शकतो याच्याबद्दल मी QR कोडचं प्रोजेक्ट बनवलं. माझी तिसरी वेबसाईट म्हणजेच Worrier's of health. तर कोरोनाच्या काळात आरोग्याला आपण कसं जपलं पाहिजे याच्याबद्दल इन्फॉर्मेशन वॉरियर्स ऑफ हेल्थमध्ये दिलेलं आहे. माझी चौथी वेबसाईट म्हणजेच वायू प्रदूषणाबद्दल आहे. आता सध्या दिल्लीमध्ये अशी परिस्थिती आहे की जे एअर क्वालिटी इंडेक्स आहे ते खूपच खराब परिस्थितीत जात आहे. तर आपण वायू प्रदूषण कमी करण्यासाठी काय करू शकतो याच्याबद्दल त्याच्यात इन्फॉर्मेशन आहे. मग माझ्या स्वप्नातील गाव, एक मॉडेल विलेज कसं असलं पाहिजे, गावात कोणत्या कोणत्या सुविधा असल्या पाहिजेत त्याच्याबद्दल पण वेबसाईट बनवलेली आहे.
पण या सगळ्यातील तिला सर्वात जवळची मोहीम वाटते अन्न वाचवा, ताटात वाढलेलं अन्न संपवायची सवय.
आणि आत्ताची जी लेटेस्ट वेबसाईट आहे अन्न हेच पूर्णब्रह्म, याच्यात आपण अन्नाचा अपव्यय कसा कमी करू शकतो आणि अन्नाचा प्रत्येक कण किती महत्त्वाचा आहे आणि याच्यासाठी किती मेहनत लागते याबद्दल मी या वेबसाईटमध्ये माहिती टाकलेली आहे. तर मला घरचं जेवण माझ्या आईने बनवलेलं खूप आवडतं आणि मी बाहेर गेल्यावरती किंवा घरी असलं तर एक अभियान याच मोहिमे थ्रू राबवत आहोत, स्वच्छ ताट अभियान. तर जिथेसुद्धा आम्ही बाहेर जातो, मी असो किंवा माझे आईवडील असो, तर जे पण ताटात वाढलेलं आहे ते पूर्ण आम्ही संपवतो किंवा जेवढं लागत आहे, जेवढं आपल्याला खायचं आहे तेवढंच आम्ही ताटात घेतो आणि ते ताट पूर्ण केल्यावरती त्याचा फोटो काढतो की आपण एकही अन्नाचा कण वाया घालवलेला नाही आहे. आणि प्रत्येक इव्हेंटमध्ये लग्न समारंभ असो किंवा कोणत्या कॉम्पिटिशनसाठी बाहेर गेलेली असेल मी, तर प्रत्येक ठिकाणी मी या गोष्टीचा प्रसार करते.
8 वर्षांची असतानाच तिने सुरू केली आणि आज तिच्या एका छोट्या उपक्रमामुळे 15,000 पेक्षा जास्त विद्यार्थी अन्न वाचवण्याची प्रतिज्ञा घेत आहेत.
मी सुजाण व जबाबदार नागरिक या नात्याने प्रतिज्ञा घेते की मी अन्न किंवा त्याचा कुठलाही घटक वाया जाऊ देणार नाही. तसेच अन्नाचा योग्य वापर करेन, एक जबाबदार नागरिक म्हणून हे माझे कर्तव्य आहे व मी ते रोज निभावेल. अन्न हेच पूर्णब्रह्म आहे.
आणि आश्चर्य म्हणजे हे सगळं करताना आदिश्री तिथेच थांबली नाही. स्केचिंग, कथ्थक, पियानो, स्केटिंग आणि भगवद्गीतेचे अध्याय पठण या सगळ्या गोष्टींची तिला आवड आहे. आदिश्रीचं वेळेचं नियोजन, रोज काहीतरी नवीन शिकण्याची सवय आणि टेक्नॉलॉजी समाजासाठी हा तिचा विचार, या सगळ्यांमुळे ती वेगळी ठरते.
माझ्यासाठी सगळ्यात महत्त्वाचा प्रसंग म्हणजे कोविडच्या काळात जेव्हा कडाक्याची थंडी पडलेली होती, तेव्हा उंटवाडी परिसरात, नाशिकमध्ये उंटवाडी परिसरात एक 250 वर्ष जुनं वडाचं झाड हे कापल्या जाणार होतं. गव्हर्नमेंटने नोटीससुद्धा लावलेली होती, पोलिसांनी नोटीस पण लावलेली होती की ते झाड कापलं जाणार होतं. पण मी तिथे जाऊन माझ्या QR code प्रोजेक्टचं तिथे माहिती दिली. त्या झाडावरती ते QR code लावलं. ती माहिती तिथे दिल्यामुळे ते झाड वाचलं गेलं असं आपण म्हणू शकतो. तर ते खूप महत्त्वाचं होतं की मी जे काही करते, जे काही मी ॲप्स आणि वेबसाईट्स बनवते, त्याचा कुठे ना कुठे इफेक्ट होतोय.
आपण विचार करतो छोट्या वयात काय होणार, पण आदिश्री सांगते, वय नाही, विचार मोठा असला पाहिजे.
तर भविष्यात खूप काही आहे करण्यासारखं, पण आत्तासाठी लवकरच एक असा कार्यक्रमाचं आयोजन होणार आहे, जिथे नाशिक डिस्ट्रिक्टमधल्या सगळ्या शाळा ऑनलाईन येऊन सहभागी होतील आणि ह्या सगळ्या शाळांच्या विद्यार्थ्यांमध्ये अन्न वाचवण्याची प्रतिज्ञा घेतली जाईल. आणि मला हे जे काही सामाजिक कार्य मी करते आहे, हे वर्ल्ड वाईड एका प्लॅटफॉर्मवरती पोहोचवायचं आहे, जिथे आपण फॉर एक्झाम्पल अन्न हेच पूर्णब्रह्म, तर जोपर्यंत अन्नाचा प्रत्येक कण वाया जाण्यापासून थांबवत नाही, तर तोपर्यंत ही जी मोहीम आहे मी चालवणार आहे.
सातव्या वर्षी सुरू झालेल्या छोट्या हातांनी आज हजारो मुलं बदलासाठी उभी केली आहेत. ही आहे AdishriPagar, भारताची लहान पण मोठी चेंज मेकर. ही गोष्ट आहे स्वप्न पाहणाऱ्या नाही, तर स्वप्न जगणाऱ्या मुलीची.